नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव राजेंद्र उत्तम पाटील, राहणार डांभुर्णी, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला मी एक धमाल जोडी दाखवत आहे. ही धमाल जोडी आहे नो एंट्री आणि फास्टर. माऊली बायोटेक यांनी ही जोडी स्पेशल फळमाशांसाठी बनवलेली आहे. आपण बघू शकतात की याची फवारणी केल्यानंतर फळमाशांची अवस्था कशी झालेली आहे. अशा प्रकारे फळमाशा मरून पडलेल्या आहेत. ही फवारणी मी सहा नोव्हेंबर रोजी केलेली आहे आणि व्हिडिओ नऊ नोव्हेंबर रोजी म्हणजे तीन दिवसांनी बनवत आहे. तरी आपण बघू शकता याचा खूपच अफलातून असा रिझल्ट आहे. आणि हा प्लॉट आपण बघू शकतात, हा चार एकरचा प्लॉट आहे. सिज सिजेंटाचे पेंटागॉन खरबूज आहे. यामध्ये मी एकही मक्षिकारी ट्रॅप लावलेला नाही, आपण बघू शकता. तरी मी सर्व शेतकरी बंधूंना सांगेल की वेलवर्गीय पिकं लावत असाल तर आपण सुद्धा या जोडीचा वापर करावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.